Hi friends, welcome back to Trendy Fashionista. मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये सध्याच्या लेटेस्ट बांधणी साड्यांचे नवीन कलेक्शन पाहणार आहोत. जर तुम्ही बांधणी साडीप्रेमी असाल तर हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या अशा शाईन शिमर बांधणी साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. सोबर बॉर्डर वर्कमध्ये या साड्या असून एम्ब्रॉयडरी कटवर्कमध्ये या साड्या डिझाईन केल्या आहेत. ही संपूर्ण साडी झिगझॅग बांधणी प्रिंटमध्ये येते. या साडीमध्ये 7 कलर ऑप्शन्स आहेत. या साडीची किंमत 1550 रुपये आहे. अशा नाजूक वर्कच्या साड्या खूपच एलिगेंट आणि सोफिस्टिकेटेड लुक देतात. फेस्टिवलमध्ये नेसण्यासाठी नवीन साडी खरेदी करणार असाल तर या सोबर डिझाईनची साडी तुम्ही नक्की खरेदी करू शकता. सध्या अशा लहरिया पॅटर्नच्या बांधणी प्रिंटेड साड्याही खूपच फॅशनमध्ये आहेत. बटरफ्लाय मॉस शिफॉन फॅब्रिकच्या या साड्या ब्युटिफुल फॅन्सी लहरिया झिगझॅग प्रिंटमध्ये येतात. साडीचा बॉर्डर गोल्डन जरीमध्ये असल्याने या साडीला एक रिचनेस आलेला आहे. जर तुम्हाला कलरफुल साड्या नेसायला आवडत असतील तर या गॉर्जियस साडीमध्ये तुम्ही नक्की इन्व्हेस्ट करू शकता. या साडीची किंमत 1100 रुपये आहे. जर तुम्हाला सिल्क साड्या नेसायला आवडत असतील तर अशा बांधणी प्रिंटेड सिल्क पैठणी साड्याही खूप फॅशनमध्ये आहेत. राधाकृष्ण मीना वर्कचा रिच जरी वर्कचा पदर, सिल्वर जरी काटाची शाईन आणि बांधणी प्रिंट अशा मस्त कन्सेप्टची ही साडी युनिक आणि ट्रेंडी वाटते. पैठणी साडीमध्ये जर तुम्हाला न्यू लुकची साडी ट्राय करायची असेल तर अशा साडीमध्ये तुम्ही नक्की इन्व्हेस्ट करू शकता. सध्या अशा बांधणी प्रिंटेड सॅटिन जॉर्जेट साड्या नव्यानेच ट्रेंडमध्ये आल्या आहेत. 2 कलर शेडमध्ये या साड्या असून फॅन्सी स्वरोस्की डायमंड बॉर्डर वर्कमध्ये या साड्या येतात. साडीचा बॉर्डर कटवर्कमध्ये असल्याने या साड्या आणखीनच स्टायलिश वाटतात. या साड्या मॉडर्न आणि क्लासी लुक देतात. यंग, स्मार्ट आणि स्टायलिश लुकसाठी अशा साड्या तुम्ही नक्की खरेदी करू शकता. या साडीची किंमत 999 रुपये आहे. बांधणी हा साडीमधील एव्हरग्रीन पॅटर्न आहे, त्यामुळे या साड्यामध्ये नेहमीच नवनवीन फॅन्सी पॅटर्न येत असतात आणि बांधणी प्रिंटेड साड्या या दिसायलाही खूप अट्रॅक्टिव्ह आणि क्लासी दिसतात. वेगवेगळ्या प्रिंट्स वर्कमध्ये आणि वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये या साड्या आपल्याला पाहायला मिळतात. कॉटन, लिनन, शिफॉन, जॉर्जेट अशा वेगवेगळ्या फॅब्रिकमध्ये अशा आपल्याला बांधणी प्रिंटेड साड्या मिळतात. तर मैत्रिणी, या व्हिडिओमध्ये शेअर केलेल्या सर्व डिझाईन सध्याच्या लेटेस्ट आहेत, नवीन ट्रेंडमध्ये आलेल्या आहेत. जर तुम्हाला बांधणी साडी खरेदी करायची असेल तर अशा एका पॅटर्नमध्ये तुम्ही नक्की इन्व्हेस्ट करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.